मंडळीनो, कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुरी पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी Shiv Mandir आत त्रिपुर वात म्हणजेच उंच खांबावर असलेल्या दिव्यांची वात लावली जाते. एकादशीपासून सुरू झालेला तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. Tripurasur नावाच्या राक्षसाने खडतर तप करून ब्रह्मदेवाकडून शत्रूंपासून भय राहणार नाही असा वर मागून घेतला. या वरामुळे उन्मत्त होऊन तो सर्व लोकांना आणि देवांना सुद्धा खूप त्रास द्यायला लागला. त्रिपुरासुराची तीन नगरे असून त्याला अभैद्य तट होता, त्यामुळे देवांनाही त्याचा पराभव करता येत नव्हता. देवांनी भगवान शंकराची अखेर प्रार्थना केली तेव्हा शंकरांनी त्याची तिन्ही नगरे जाळून त्याला ठार केले. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ही घटना घडल्यामुळे त्याला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हटले जाऊ लागले. या दिवशी संध्याकाळी त्रिपुरी वात लावण्याची प्रथा आहे. काहींकडे एकशे पाच तर काही घरामध्ये सातशे पन्नास कापसाच्या वातींची त्रिपुरी वात लावतात. कापूस पिंजून या वाती तयार करतात. आता सध्या बाजारामध्ये तयार वाती सुद्धा उपलब्ध आहेत. ही वात तुपात भिजवून संध्याकाळी देवासमोर प्रज्वलित करतात. त्रिपुरासुराचा वध करून भगवान शिवशंकरांनी अंधकाराचा नायनाट केला. त्याप्रमाणे आपल्या आयुष्यातील अडीअडचणींचा नायनाट व्हावा या दृष्टीने ही त्रिपुरी वात लावतात. या दिवशी घरात, घराबाहेर आणि देवळातही दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक आनंदोत्सव साजरा करतात. उत्तर भारतात या दिवशी स्कंदमूर्तीची पूजा करतात. दक्षिणेत या दिवशी कृतिका महोत्सव असतो, त्यात शिवपूजन केले जाते. या दिवशी भगवान विष्णू यांनी matsya avatar घेतला अशीही धारणा आहे. Vaikunth chaturdashi नंतर लगेचच त्रिपुरी पौर्णिमा येत असल्याने या दिवशी हरिहर म्हणजेच हरी म्हणजे भगवान विष्णू आणि हर म्हणजेच भगवान शिवशंकर यांची भेट होते अशी आख्यायिका आहे. त्रिपुरी पौर्णिमेचे औचित्य साधून मंदिर आणि सार्वजनिक ठिकाणी दीपोत्सव साजरा करण्यात येतो, हे या दिवसाचे वैशिष्ट्य सांगता येते. मंदिरांमध्ये असलेल्या दगडी दीपमाळा या संध्याकाळी वाती लावून प्रज्वलित केल्या जातात. भाविक भगवान शंकरांपुढे त्रिपुरी वात लावून उत्सव साजरा करतात.